नमस्कार, मी नम्रता वागळे. आपण पाहताय pudhari news आणि वेळ आहे चर्चेचा धुरळा उडवण्याची. मातोश्री या निवासस्थानानं आजवर अनेक राजकीय स्थित्यंतर बघितलेत. भल्या भल्यानी मातोश्रीचा उंबरठा ओलांडलाय. आपल्या राजकीय गणितांची गोळाबेरीज करण्यासाठी अनेकांनी मातोश्रीची पायरी चढली. मातोश्रीनं दिग्गजांना चहा पाजला असेल, पण त्या मातोश्रीत कधी साधा सत्यनारायण सुद्धा झालेला ऐकिवात नाही. म्हणजे झाला असला तरी तो माध्यमांसमोर कधी आला नाही. थोडक्यात हिंदुत्वाच्या आणाभाका मित्रपक्षांसोबत घेणारं हे मातोश्री निवासस्थान कधी पूजा अर्चा कर्मकांड करणाऱ्यांच्या पंक्तीत बसलं नाही. पण या चित्रानं काल बाजू पलटली आणि मातोश्रीनं शंकराचार्यांचं पाद्यपूजन पाहिलं. Shankaracharya अविमुक्तेश्वरानंद यांना ठाकरेंनी मातोश्रीवर निमंत्रित केलं आणि सहकुटुंब त्यांचं पाद्यपूजन केलं. ठाकरे कुटुंब देवदेवता मानणारं असलं तरी त्यांना श्रद्धा भक्तीचा उमाळा आलेला कधी दिसला नव्हता. मग आताच ठाकरेंना अशी पाद्यपूजा करण्याची इच्छा का झाली किंवा गरज का वाटली? आपल्या हिंदुत्वासाठी ठाकरेंना अविमुक्तेश्वरानंदांच्या दाखल्याची गरज आहे का? तशी गरज असेल तर का वाटली? वोट जिहादच्या आरोपांच्या पाशातनं मुक्त होण्यासाठी हा सगळा खटाटोप होता का? दुसरीकडे राजकीय भूमिका घेणाऱ्या अविमुक्तेश्वरानंद Shankaracharya यांना गांभीर्यानं घेतलं जाईल का? त्यांचा आदर नक्कीच आहे, पण त्यांना अशा भूमिका घेत नेमकं सुचवायचं काय आहे, हाच आहे आजचा चर्चेचा विषय.
उन्होंने दिया, Uddhav Thackeray ने धोखा दिया, हिंदू समाज को धोखा दिया।
आणि याच संदर्भातल्या चर्चेत आपल्यासोबत सहभागी होत आहेत भाजपचे प्रवक्ते शिवराय कुलकर्णी, शिवसेनेचे सहमुख्य प्रवक्ते डॉक्टर राजू वाघमारे, ठाकरेंच्या शिवसेनेचे प्रवक्ते अनिश गाडवे आणि हिंदू हिंदू महासंघाचे आनंद दवे आपल्यासोबत असतील. सुरुवातीला आपण या सगळ्या प्रकारानंतर ज्यावेळेला प्रश्न उपस्थित झाले त्यावेळेला काय काय राजकीय प्रतिक्रिया आल्या त्या ऐकूया.
मुख्यमंत्री पदावरून विश्वासघातानं दूर केलं, त्यांचा पक्ष विश्वासघातानं फोडण्यात आला. हे आपल्या हिंदू धर्माचे सर्वोच्च धर्मगुरू Shankaracharya सांगतात. याबाबत काही लोकांच्या पोटामध्ये पोटशूळ उठला असेल.
hindutva सोडलं म्हणजे काय हो? hindutva म्हणजे काय? तुमची भूमिका आहे हिंदुत्वाची. एवढा मुस्लिम द्वेष टोकाचा हे कशासाठी का? आणि मुसलमानांना तुम्ही मारणार, झोडणार, त्यांना दररोज टपल्या मारणार, त्यांना दररोज काहीतरी उपदेश शिकवणार, त्या ह्याच्यामध्ये सांगणार की ते वोट जिहाद झालंय, आणि तरी तुम्हाला मुसलमानांची मतं पाहिजे. मग एकदा सांगून टाका ना, मुसलमानांची मतच नकोत.
दो हज़ार उन्नीस में बाला साहब जी के उसी hindutva के विचारधारा के आधार पर शिवसेना और भारतीय जनता पार्टी ने साथ साथ चुनाव लड़ा, लेकिन Uddhav Thackeray जी अपनी व्यक्तिगत महत्वाकांक्षा के कारण उस विचार को त्याग करके कांग्रेस और N C P के साथ जाकर सरकार बनाते और मुख्यमंत्री बन जाते हैं। क्या यह विश्वासघात नहीं था?
आपण सुरुवातीला अनिश गाडवे यांच्याकडे जाऊया. अनिश गाडवेजी, शिवसेनेचे कार्यकर्ते म्हणून ह्या सगळ्या प्रकाराकडे, शिवसेना Uddhav Thackeray पक्षाचे कार्यकर्ते म्हणून या सगळ्याकडे बघताना काहीसं वेगळं नाही वाटलं? कारण अशा पूजा अर्चा कधी मातोश्रीवर झालेल्या असतील त्यांच्या घरामध्ये, पण त्या खाजगीत, ठाकरे कुटुंबाच्या खाजगीत त्या मर्यादित होत्या. अशा प्रकारे माध्यमांसमोर असं मोठं चित्र दिसणं हे खरं तर नवं आहे.
माझा आवाज तुम्हा सर्वांपर्यंत पोहोचतोय याची खात्री द्या.
बोला, तुमचा आवाज पोचतोय, सलग बोला.
ओके. सगळ्यात महत्वाची गोष्ट, मातोश्री हे उद्धव साहेबांचं निवासस्थान आहे आणि त्यांच्या निवासस्थानामध्ये हा त्यांचा वैयक्तिक प्रश्न आहे.
हम्म
त्यांच्या निवासस्थानामध्ये जर धर्मगुरूंची धर्मगुरूंच्या त्या पादुकांची पूजा होत असेल, धर्म आचरण हा प्रत्येकाचा एक वैयक्तिक अधिकार आहे, तो आपल्या संविधानात दिलेला आहे.
बर हो हम्म
त्याची आता ते महाराष्ट्राचे मुख्यमंत्री राहिले, शिवसेनेसारख्या पक्षाचे पक्षप्रमुख आहेत, त्यासाठी तुम्ही सगळेजण त्या अँगलने त्याला पाहत असाल तर तो तुमचा वैयक्तिक प्रश्न राहिला. दुसरी गोष्ट, मातोश्रीमध्ये कधी सत्यनारायणाची पूजा झाली नाही, मातोश्रीवर कधी धर्मगुरू आले नाहीत, साधू संत आले नाहीत, हा हे तुमच्या, मला वाटतं तुमच्या ऐकिवात कधी आलं नसेल, पण आम्ही शिवसेनेचे कार्यकर्ते आणि शिवसेनेचा प्रवक्ता म्हणून सांगतो, अशा अनेक गोष्टी मातोश्रीवर होत असतात. मातोश्रीवर कायम साधू संतांची रेलचेल राहिलेली आहे. काल ज्यावेळेस तुम्ही पाहिलं असाल, शंकराचार्यजी महाराज ज्यावेळेस मातोश्रीवर आले, त्या बऱ्याचशा मीडियानी असं देखील दाखवायचा प्रयत्न केला की मातोश्रीवर भेट घेण्यासाठी आले. ते Shankaracharya आहेत, ते काही कोणी राजकीय नेते नव्हे, ते कोणी कुठल्या पक्षाचे कार्यकर्ते नव्हे, कुठल्या पक्षाचे अध्यक्ष नव्हे जे उद्धव साहेबांना भेटण्यासाठी आले. उद्धव साहेबांनी त्यांना मनोभावे त्यांना याचना केली की तुम्ही मातोश्रीवर ज्यावेळेस याल त्यावेळेस त्यांच्या, ज्यावेळेस आपल्या गुरूंची, आपल्या गुरु हे कोणी असू शकतात, तुमचे शिक्षक असू शकतात, तुमचे वडीलधारी असू शकतात, तुमचे गुरु असू शकतात, जे तुम्ही धर्माच्या बाबतीत म्हणू शकता, त्यांच्या पादुकांचं पूजन करणं हे हिंदू धर्मात सर्वश्रेष्ठ मानलं गेलेलं आहे.
हम्म
आणि तेच उद्धव साहेबांनी सहकुटुंब सहपरिवार केलं आहे. त्याच्यासाठी काही असं वेगळं मानून घेण्याची गरज नाही. हा काही कुठला राजकीय विषय नाही, पहिली गोष्ट.
हम्म बर, आपल्यासोबत शिवराय कुलकर्णी आहेत भाजपचे. शिवराय कुलकर्णीजी, जसं आता गाडवेजी आपल्याला सांगतायत की हे त्यांचा हा त्यांचा वैयक्तिक प्रश्न आहे, मग त्याच्यावरनं एवढं राजकारण का केलं जात आहे?
नाही, अविमुक्तेश्वरानंदजी त्यांच्या घरी गेले हा खरोखर वैयक्तिक प्रश्न आहे आणि ते जाऊ शकतात त्यांच्या घरी आणि त्यांनी पाद्यपूजा केली तर ती शंकराचार्यांच्या गादीची पूजा आहे, ती देखील त्यांनी केली पाहिजे. ती केली याच्यावर कोणाचा आक्षेप असण्याचं काहीच कारण नाही.
हम्म
चर्चा या विषयाची नाही, चर्चा या विषयाची आहे की तिथे गेल्यानंतर अविमुक्तेश्वरानंद जे बोलले, अविमुक्तेश्वरानंद तिथे जाऊन राजकारण बोलले, महाराष्ट्राचं राजकारण बोलले आणि अविमुक्तेश्वरानंदांनी पावती देण्याचा प्रयत्न केला.
हम्म हम्म
की जे uddhav thackeray आहेत ते निर्मळ आहेत, त्यांचं काही आणि त्यांच्यासोबत विश्वासघात झाला आहे आणि तो विश्वासघात केल्यामुळे त्यांना आता पुन्हा मुख्यमंत्री पदावर आरूढ केलं गेलं पाहिजे. ही जी टिप्पणी तिथे गेल्यानंतर अविमुक्तेश्वरानंदजींनी केली तेव्हा या भेटीमागचं रहस्य सगळ्यांना कळलं की ही भेट काही शंकराचार्यांची पाद्यपूजेसाठी नव्हती.
हम्म
ही भेट कुठल्या तरी चार शंकराचार्यांपैकी एक Shankaracharya नेहमी या प्रकारची वादग्रस्त भूमिका घेऊन एका विशिष्ट विचारधारेला समर्थन करतात हे माहीत होतं आणि ते घडवून आणणार होतं म्हणून ही भेट होती. त्याच्यामुळे त्याच्यावर त्याच्यावर जे काही चर्चा झाली किंवा त्याच्यावर जे काही आरोप प्रत्यारोप होत आहेत ते आरोप प्रत्यारोप पाद्यपूजेसाठी नाही आहेत. पाद्यपूजा ज्याला त्याला करण्याचा अधिकार आहे, पण त्या पाद्यपूजेच्या मागे जे राजकारण दडलं होतं, आता शिवसेनेच्या प्रवक्त्यांनी सांगितलं की याचना केली उद्धव ठाकरेंनी, त्यांना याचना केली की गुरुंनी आपल्या घरी यावं.
बर हम्म
तर उद्धव ठाकरेंना याचना करावी लागते की अविमुक्तेश्वरानंदांनी आपल्या घरी यावं.
हम्म
याचना केल्यानंतर ते आले, मग याचनेचं फळ त्यांना काय मिळालं? तर याचनेचं फळ त्यांना हे मिळालं की एक Shankaracharya ज्यांना महाराष्ट्र माहित नाही, महाराष्ट्राचं राजकारण माहित नाही, महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये काय घडलं माहित नाही, त्यांनी सरळ सरळ प्रमाणपत्र दिलं की विश्वासघात उद्धव ठाकरेंसोबत झालाय. आता उद्धव ठाकरेंनी किती शिवसैनिकांशी विश्वासघात केला हे अविमुक्तेश्वरांना माहित नाही की शिवसेनेचा मुख्यमंत्री व्हावा हा शब्द वडिलांना दिला होता, शिवसैनिक मुख्यमंत्री व्हावा हा शब्द वडिलांना दिला होता त्या नावाखाली या राज्यातल्या लाखो शिवसैनिकांना बाजूला ठेवून स्वतः सत्ता कशी हस्तगत केली याला विश्वासघात म्हणतात की नाही म्हणते अविमुक्तेश्वरानंदांना माहित नसावं कदाचित.
बर हम्म हम्म हम्म
त्याच्यानंतर ज्यांच्या नेतृत्वामध्ये आपण निवडणूक लढलो त्यांना मुख्यमंत्री पदावरून बाजूला करून हे मुख्यमंत्रीपद मला पाहिजे म्हणून विचारधारेची तडजोड करणे हा विश्वासघात आहे की नाही हे अविमुक्तेश्वरानंदांना माहित नसेल. आणि म्हणून ते जे बोलले, ते जे प्रमाणपत्र देऊन गेले त्या प्रमाणपत्रावर ही चर्चा, ही चर्चा पाद्यपूजेवर नाही, ती याचना यासाठी होती हे महाराष्ट्राने बघितलेलं.
बर बर ठीक आहे ठीक आहे बर, आनंद दवे आहेत हिंदू महासंघाचे आपल्यासोबत. आनंद दवेजी, या सगळ्या घटनेकडे हिंदू विचारसरणीचे लोक कसं बघतात? म्हणजे मी दोन्ही म्हणते, मी दोन्ही बाजू म्हणते, ज्या पद्धतीने असं पाद्यपूजन होणं आणि ज्या पद्धतीने त्याच्यावर टीका होणं, या दोन्ही बाजूंकडे कसं बघतात?
असं खरं ड्रास्टिक चेंज होतो सगळीकडे असं आमचं हिंदू महासंघ म्हणून स्पष्ट मत आहे. शेंडी जानव्यातलं hindutva मान्य नाही, घंटा बडवणारं hindutva मान्य नाही असं माननीय उद्धव साहेब नेहमी म्हणत असताना कालचा प्रकार साधारण त्याच्याच जवळपास जाणारा होता असं स्पष्ट दिसते.
हम्म
दुसरं, राजकारण हे धर्मावर आधारित असावं असं आमचं म्हणणं आहे.
हम्म
राजकारणात हिंदू बहुल आणि हिंदू अनुकूल निर्णय घेतले जावे असं हिंदू महासंघाचं म्हणणं आहे.
हम्म
परंतु धर्माचार्यांनी राजकारणात पडू नये. कोणावर अविश्वास झाला, कोणाचा विश्वासघात केला, मग तो पहिल्यांदा कोणी केला, पाठीची शपथविधी हे पहिलं कांड होतं का नंतर दिवाळीच्या वेळेस दुपारचा शपथविधी हे पहिला विश्वासघात होता, हे सगळं ज्याचं त्यांनी ठरवावं. पण शंकराचार्यांनी याच्यामध्ये बोलायची काही गरज नव्हती असं आमचं स्पष्ट मत आहे. जर राजकीय बोलायचं असेल तर धर्माची पीठं सोडून राजकारणात यावं, सक्रिय निवडणुकीत लढवावं, आमचं काहीच मत नाही.
बर
परंतु आपण हळूहळू जास्त जिहादी प्रवृत्तींकडे चाललोय का असं आम्हाला वाटतं. प्रत्येक शंकराचार्यांचे काही वेगवेगळे फॉलोअर आहेत.
एक Shankaracharya एका पक्षाकडनं उभे राहिले की दुसरे Shankaracharya दुसऱ्या पक्षाकडनं उभे राहतील, मग फॉलोअर्सनी काय करायचं हा एक प्रश्न आहे.
हम्म
उद्धव साहेब शिवसेना समर्थ आहे, त्यांच्यावर अविश्वास झाला का नाही अविश्वास झाला, लोक त्यांना उत्तर देऊ शकतात. परंतु शंकराचार्यासारखं किंवा कोणत्याही महंत असेल, गुरुजी असतील, त्यांनी जाहीरपणे एखादी राजकीय पक्षाची भूमिका घेऊ नये असं आमचं म्हणणं आहे.
वोट जिहादचा मध्यंतरी आरोप झालेला होता उद्धव ठाकरेंवरती, त्यावरचा हा उतारा आहे असं वाटतं आनंदवेजी?
निश्चितच आम्ही उद्धव साहेब नेहमीच असं जेव्हा जेव्हा आरोप होतात तेव्हा उत्तर देतात की आम्ही hindutva सोडलेलं नाहीये, आणि हा दाखवण्याचा प्रकार निश्चित असावा की तुम्ही वोट जिहाद वगैरे काही म्हणा, आम्ही अजूनही हिंदुत्ववादी आहोत, आम्ही आमची विचारसरणी धरलेली आहे. आणि मुळात वोट जिहाद हा आरोप करताना सुद्धा त्यांना फक्त काही हिंदू विरहित लोकांनीच मतदान केलेत का हा सुद्धा एक प्रश्न भाजपला पडला पाहिजे.
बर
परंतु निश्चितच हा डॅमेज कंट्रोल नावाचा प्रकार सुद्धा आहे आणि तो करायचा का नाही तर शिवसेनेला तो निश्चित अधिकार आहे करायचा.
हम्म बर
शंकराचार्यांनी आपल्याला वापरू द्यावं का नाही त्यांनी त्यांनी लोकांनी ठरवलं पाहिजे होतं असं आम्हाला वाटतं.
बर अनिश गाडवेना काय मुद्दा मांडायचा? अनिशजी बोला.
भारतीय जनता पक्षाच्या प्रवक्त्यांनी याचना या शब्दाचा अर्थ वेगळा घेतला. याचना या शब्दाचा मराठीत समानार्थी होतो विनंती. आपण आपल्या गुरुजनांना, आपल्या गुरूंना विनंती करत असतो, त्यांना आदेश देत नसतो, हे लक्षात घ्या. याचनेचा अर्थ हा तसा घ्यायचा असतो. तुम्ही त्यांना विनंती केली की तुम्ही आमच्या घरी यावं, विनंतीचा अर्थ तुम्ही लक्षात घ्या. दुसरी गोष्ट, आता राहिला मुद्दा वोट जिहादचा, तर वोट जिहाद हा मुद्दा तुम्ही काढलात म्हणून बरं, हा राजकीय मुद्दा नव्हता, पण ठीक आहे, आता याच्यात राजकारण आणलंय, भाजपाला पोटदुखी झाली हे सगळं पाहून कुणीही याच्यावर राजकीय स्टेटमेंट केले नव्हते शिवसेनेकडनं, पण आता भारतीय जनता पक्ष याचं राजकारण जर करू पाहत असेल तर लक्षात घ्या, तुम्ही तुमच्या किरीट सोमय्यांनी म्हणजे भारतीय जनता पक्षाच्या मुंबादेवीच्या एक नंबर वॉर्ड, छत्तीस नंबर वॉर्ड, त्याच्यानंतर एकशे एकोणीस नंबर वॉर्डचे आकडे जाहीर केले होते ट्विटरवर, एक्स अकाउंटवर. त्याच्यामध्ये एक मत यामिनी जाधवांना, चार मतं, कुठे सहा मतं. त्या याद्या जर तुम्ही खोलून पाहिल्यात तर हिंदूंची लोकसंख्या तिथे चारशे, साडेचारशे म्हणजे आठशे नऊशेच्या मतदारसंघांपैकी तीनशे, साडेतीनशे अशी हिंदू लोकसंख्या आहे. त्याच्यामध्ये तुम्ही नावं पाहिलीत तर मग तिथे तुम्हाला एकचं मतदान का होतं, तिथे तुम्हाला चार मतं का पडतात? तुम्हाला हिंदूंनी देखील नाकारलं. लक्षात घ्या, मुंबादेवीच्या मंदिरातल्या पुजाऱ्यांनी जर तुम्हाला मतदान केलं असतं ना तरी तुम्हाला एक नसेल दोन मतं पडली असती, पण त्या पुजाऱ्याने सुद्धा तुम्हाला नाकारलं असेल. तुम्हाला भारतातल्या, भारतातलं सोडून दे, मी महाराष्ट्राविषयीच म्हणतो, महाराष्ट्रातल्या जनतेने नाकारलं हे लक्षात घ्या. राहिला प्रश्न वोट जिहादचा, आता काल परवा झालेल्या विधान परिषदेच्या निवडणुकीमध्ये तुम्हाला हसन मुश्रीफांचं मत चालतं, तुम्हाला नवाब मलिकांचं मत चालतं, तुम्हाला झिशान सिद्दीकीचं मत चालतं, तुम्हाला अब्दुल सत्तारांचं मत चालतं, तुम्हाला एम I am ची मतं चालतात, तुम्हाला सपाची मतं चालतात. मग हा कुठला जिहाद आहे? या सगळ्यांवर बोला. बघा, लक्षात घ्या, शंकराचार्यांवर त्यांनी काय बोलावं काय नाही बोलावं हे आपल्या हातात नाही. ते धर्मा धर्माचे सर्वोच्च आहेत. हिंदू धर्माच्या चार पीठांपैकी चार पीठातल्या एका पीठाचे ते सर्वोच्च आहेत आणि Shankaracharya पद हे त्यांच्या मागे आहे.
हम्म
शंकराचार्यांपेक्षा तुम्ही आम्ही मोठे नव्हे, हे लक्षात घ्या.
हम्म
तुम्ही आम्ही म्हणजे मी मीडियाला म्हणत नाहीये, मी या राजकीय नेत्यांना सांगतोय, मीडियाने त्याचा गैरअर्थ घेऊ नये. दुसरी गोष्ट, शंकराचार्यांनी हे देखील स्पष्ट केलं की विश्वासघात हे गोघातापेक्षा सर्वोच्च मानलं गेलंय धर्मग्रंथांमध्ये.
हम्म हम्म
हा त्यांच्या बोलण्यातला रेफरन्स मी देतोय. गोघात आणि गोघात याचा अर्थ गोहत्येच्याही वरती विश्वासघाताला महत्व दिलं गेलेलं आहे.
हम्म
विश्वासघात हा पाप पुण्यामध्ये येतो आणि पाप पुण्य हा धर्मामध्ये येतो आणि धर्मावर बोलण्याचा धर्माचार्यांना स्पष्ट अधिकार आहे आणि Shankaracharya त्याच्यावर बोलू शकतात.
बर हम्म बर
आज विश्वासघात शिवसेनेच्या बाबतीत झालाय. मला फक्त दोन मिनिटं द्या. शिवसेनेचा विश्वासघात दोन दोन वेळा झालेला आहे. एकदा त्या बंद दाराआड ज्यावेळेस शब्द दिला होता त्याचे व्हिडिओ आम्ही कित्येक वेळा प्रसारित केलेले की बाहेर येऊन ज्यावेळेस मातोश्रीवर उद्धव साहेबांनी सांगितलं मी सम समानचा शब्द घेतलाय, तुम्हा सर्वांना मंजूर आहे शिवसैनिकांना, त्यावेळेस बाहेर तुम्ही पाहिलं असाल सर्वच्या सर्व शिवसैनिक हो म्हणतात, असे अनेक व्हिडिओ तुम्हाला मिळतील.
हम्म हम्म
त्यानंतर स्वतः देवेंद्र फडणवीसांनी एक मीटिंग घेतली होती, एक पत्रकार परिषद, त्यात स्वतः अमित शहा बसले होते, उद्धव साहेब बसले होते. आम्ही सर्व गोष्टीत समसमानता, पद आणि सगळ्या सत्तांमध्ये समसमानता आणणार आहे. मग याचा अर्थ काय झाला?
बर ठीक आहे ठीक आहे.
हा विश्वासघात नाही महाराष्ट्राच्या बाबतीत.
आपल्या आपल्यासोबत डॉक्टर राजू वाघमारे आलेले आहेत, आपण त्यांना विचारूया. डॉक्टर राजू वाघमारे, आता शिवसेना Uddhav Thackeray पक्षाचे प्रवक्ते म्हणतायत की उद्धव ठाकरेंचा दोन वेळा विश्वासघात झालाय. एकदा बंद दाराआड त्यांना दिलेल्या वचनांची पूर्तता नंतर सत्तेत आल्यानंतर, सत्तेच्या आकडेवारी आल्यानंतर मिळाली नव्हती, त्यामुळे उद्धव ठाकरेंना वेगळा निर्णय घ्यावा लागलेला होता. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आता त्यांचा पक्ष फोडून एक मोठी संख्या त्यांच्यापासून दूर दूर केली जाते आणि त्यांना सत्तेतून खेचलं जातं, हा दुसरा विश्वासघात. डॉक्टर राजू वाघमारे, असे विश्वासघात झालेले आहेत, त्यामुळे उद्धव ठाकरेंच्या बाबत जर सहानुभूती शंकराचार्यांना असेल तर चुकलं काय? त्यांनी जर तिथे धर्माचा उल्लेख केला तर चुकलं काय?
सगळ्यात पहिली गोष्ट की Shankaracharya स्वतः म्हणाले की हिंदू कधीच विश्वासघात करत नाही. सगळ्यात पहिला विश्वासघात लाखो शिवसैनिकांचा आणि लाखो हिंदूंचा, ज्यांनी उद्धव ठाकरेंवर विश्वास टाकलेला, त्यांचा विश्वासघात सर्वप्रथम उद्धव ठाकरेंनी केला. त्यांनी युती तोडली आणि काँग्रेस आणि राष्ट्रवादी बरोबर गेले महाविकास आघाडीत. मग तो विश्वासघात सर्वप्रथम उद्धव ठाकरेंनी केला. दुसरा विश्वासघात त्यांनी स्पष्ट सांगितलेलं की आदरणीय एकनाथरावजी शिंदेंना मी मुख्यमंत्री बनवणार, शिवसैनिकाला मुख्यमंत्री बनवणार. त्यांचा विश्वासघात करून स्वतः मुख्यमंत्री झाले. हा विश्वासघात नव्हे का? त्यांनी त्यांचे आमदार, त्यांचे खासदार त्यांना सांगितलं तुम्हाला निवडणुकीसाठी आम्ही निधी देऊ, तुमच्या मतदारसंघात काम करा, त्यांचे निधी दिले नाहीत. हा त्यांचा केलेला विश्वासघात नाही का? त्याच्यामुळे Shankaracharya बरोबर म्हणाले की हिंदू कधी विश्वासघात करत नाही.
बर
त्या मताला अनुसरून सगळ्यात पहिल्यांदा विश्वासघात जर कोणी केला असेल तर तो Uddhav Thackeray आणि त्यांच्या पक्षाने केला, उबाठाने केला. त्याच्यामुळे शंकराचार्यांच्या म्हणण्याप्रमाणे ते हिंदू असूच शकत नाहीत, ते कसे काय हिंदू असणार?
बर हम्म
हा सगळ्यात पहिला प्रश्न आहे. दुसरा प्रश्न असा की शंकराचार्यांना आदरपूर्वक सन्मान आम्ही देतो.
हम्म
पण शंकराचार्यांना निमंत्रण देऊन आपल्या घरात बोलवायचं, त्यांना महाराष्ट्राच्या राजकारणाबद्दलचे प्रश्न उपस्थित करून त्यांच्या तोंडामध्ये ते शब्द द्यायचे, त्यांना राजकारणाच्या दलदलीमध्ये उतरवून उतरवण्याचं पाप जर कोणी केलं असेल तर ते आदरणीय उद्धव ठाकरेंनी केलं.
बर,
आणि मग शंकराचार्यांच्या तोंडातून वदवून घ्यायचं की यांचा विश्वासघात झाला, यांच्यावर जनतेच्या मनात, अहो जनतेच्या मनात यांच्याबद्दल सहानुभूती राहिलीच नाही.
म्हणजे म्हणजे डॉक्टर राजू वाघमारे तुम्ही म्हणताय की जे शंकराचार्य बोलले ते उद्धव ठाकरेंनी त्यांना फीड केलेलं नॅरेटिव्ह आहे असं म्हणताय तुम्ही?
मुंबईत पण आम्हाला दोन लाख शंकराचार्यांना निमंत्रण कोणी दिलं? शंकराचार्य स्वतः आले नाहीत. एका बाजूला एका बाजूला संजय राऊत सांगतात की शंकराचार्य स्वतःहून आले, दुसऱ्या बाजूला सामना पेपर नम्रताजी आजचा वाचा, त्याच्यामध्ये शंकराचार्य सांगतात की मला निमंत्रण दिलं म्हणून मी आलो. मग निमंत्रण दिल्यावर हिंदू धर्माची पूजा, हिंदू धर्माचे आशीर्वाद हे सगळं घ्यायचं सोडलंय आणि महाराष्ट्राच्या राजकारणाचा शंकराचार्यांना काय संबंध आहे?
बर बर, ठीक आहे ठीक आहे.
म्हणजे
मी मला माहिती आहे अनिश गाढवे यांना मुद्दा मांडायचा. मी शिवराज कुलकर्णी यांची थोडक्यात कॉमेंट घेते आणि मग तुमच्याकडे येते. दोघांनाही तुम्ही एकत्र उत्तर द्या. शिवराय कुलकर्णी.
सुधरवण्यासाठी हे उद्धव
आता अविमुक्तेश अविमुक्तेश्वरानंद जेव्हा इथे आले होते, जर वर्तमानामध्ये तुम्ही बघाल तर अविमुक्तेश्वरानंदांनी एक नवं आंदोलन सुरू केलेलं आहे.
हम्म
ते नवं आंदोलन आहे गोहत्या विरोधातलं, की कुठेही गायीची हत्या होता कामा नये.
हम्म हम्म
जर उद्धव ठाकरेंना आणि उद्धव ठाकरेंच्या शिवसेना गटाला जर आपलं hindutva दाखवायचं आहे पुन्हा एकदा, तर काल अविमुक्तेश्वरानंदांच्या समोर गोहत्या बंद करण्यासाठी शिवसेना पूर्णपणे आपल्या मित्र पक्षांसह उभी राहील हे त्यांनी जाहीर करायला पाहिजे आणि आपल्या मित्र पक्षांनाही त्याची कबुली द्यायला पाहिजे.
हम्म
अविमुक्तेश्वरानंद जर त्यांना फक्त राजकीय वाक्यांसाठी वापरून घ्यायचे असतील, जसं राहुल गांधी बोलले संसदेमध्ये की हिंदू हिंसक आहेत, त्यानंतर अविमुक्तेश्वरानंदांचं स्टेटमेंट काँग्रेसनी वापरलं. जर तुम्हाला अविमुक्तेश्वरानंद स्वीकारायचे तर सिलेक्टिव्ह का स्वीकारता?
हम्म हम्म
शंकराचार्यांवर जर एवढं प्रेम काँग्रेसचं आहे, एवढं प्रेम शिवसेनेचं आहे, उद्धव ठाकरेंचं आहे, तर उद्धव ठाकरेंनी काँग्रेसनी अविमुक्तेश्वरानंदांची गोहत्या बंदीची घोषणा स्वीकारली पाहिजे. त्यांनी जाहीरपणे समोरून सांगितलं पाहिजे की शंभर टक्के आम्ही गोहत्या बंद करण्यासाठी याच्या पुढे वचनबद्ध राहू.
हम्म
हे सांगण्याचं धाडस का करत नाही सेना आणि काँग्रेस? त्यांनी सिलेक्टिव्हली अविमुक्तेश्वरानंद वापरू नये. जेव्हा जेव्हा राजकीय राजकीय हल्ला करण्यासाठी अविमुक्तेश्वरानंदांना वापरायचा आहे तेव्हा तेव्हा ते वापरतात.
हम्म
मग त्यांचं पूर्ण मिशन वापरा ना. तुम्ही म्हणता ना की हे व्होट जिहाद झालेला नाही, व्होट जिहाद झालेला नाही आणि तुम्ही हिंदुत्वावर कायम आहात, तर आता या काँग्रेसनी, राहुल गांधींच्या पक्षांनी आणि उद्धव ठाकरेंनी एकत्रितपणे गोहत्या बंदीचं वचन महाराष्ट्राला आणि देशाला दिलं पाहिजे.
हम्म बर बर, ठीक आहे. अनिश गाढवेजी.
भारतीय जनता पक्षाच्या प्रवक्त्यांनी माझ्या प्रश्नाचं उत्तर दिलं नाही. नवाब मलिकांचं मत चाललं, मुश्रीफांचं मत चाललं, सत्तारांचं मत चाललं, सपाची एमआयएमची मतं चालली, झिशान सिद्दीकीचं मत चाललं. तो तो तुमचा वोट जिहाद नसतो, ते तुमचं राजकारण असतं, तुमचा आमदार निवडून आणायचा असतो. शिवसेनेला मतदान पडतं याच्यावरून ह्यांची पोटदुखी आहे, त्याच्यावरून मी तुम्हाला सिद्ध करून दाखवलं. तुम्ही ज्या तुमच्या किरीट सोमय्यांनी, खरं तर त्यांना कुठलाही बोलायचा अधिकार नाही किरीट सोमय्यांना, पण त्यांनी केलं ना. मग तुम्हाला मलबार हिलमध्ये कुणाची मतं पडतात, तुम्हाला घाटकोपर पूर्वेत कुणाची मतं पडतात, तुम्हाला मुलुंड पूर्वेत कुणाची, पश्चिमेत कुणाची मतं पडतात, या विषयात जाऊ नका. आणि शंकराचार्यांना अविमुक्तेश्वरानंद म्हणण्या इतपत तुम्ही मोठे नाही आहात. त्यांना Shankaracharya अविमुक्तेश्वरानंद म्हणाल, महाराज म्हणाल तर ठीक आहे, एकेरी नाव घेऊ नये. कमीत कमी आपण स्वतःला हिंदुत्ववादी म्हणवता, हिंदुत्ववादी पक्षाचे कार्यकर्ते, ह्याला म्हणतो आम्ही भक्त, अंधभक्ती आम्ही याला म्हणतो, या गुणाला आम्ही भक्त म्हणतो, आम्ही व्यक्तीला अंधभक्ती म्हणत नाही, आम्ही स्वयंघोषित हिंदुत्ववादी याला म्हणत असतो. कारण तुम्ही स्वतःवर आलं तर तुम्ही मात्र ते Shankaracharya म्हणजे कसे पाखंडी आहेत, Shankaracharya म्हणजे त्यांनी त्यांच्या तोंडात काय म्हणाले हे वाघमारे काय म्हणतात आमचे मित्र, म्हणतात की त्यांच्या तोंडी ही वाक्य घातली गेली. म्हणजे Shankaracharya हे एवढं मोठं सर्वश्रेष्ठ हिंदू धर्मातलं पद आहे, कदाचित त्यांना धर्मग्रंथांचा अभ्यास किती असेल मला माहित नाही, पण ते सर्वात सर्वोच्च पद आहे. त्या व्यक्तीच्या तोंडी अशी वाक्य घालणं म्हणजे तुमच्या आमच्यासारखे येडेगबाळ्यांचं काम आहे का? त्यांना त्यांची स्वतःची काही जी भूमिका असेल, त्यांना धर्माच्या प्रसारासाठी, प्रचारासाठी, धर्मवाढीसाठी, धर्म रक्षणासाठी Shankaracharya हे पद तयार केले गेलेलं आहे. या गोष्टींवर काहीतरी आपण विचार करणार आहोत का? मगाशी मी तुम्हाला काही उदाहरणं सुद्धा, आणखी तुम्हाला काही उदाहरणं देतो. हे स्वतःला हिंदुत्ववादी सरकार म्हणून बसवणारे चंद्राबाबूंच्या भूमिका काय आहे त्यांच्याविषयी जर डिटेलमध्ये गेलं ना तर तुम्हाला त्याच्यावर बोलणं जड जाईल. मेहबूबा मुफ्तींच्या भूमिका काय होत्या, त्यानंतर नितीश कुमारांच्या भूमिका काय आहेत, या सर्व तुम्ही पहा, या कुठल्या हिंदुत्ववादाच्या भूमिका आहेत. आणि राहिला प्रश्न वाघमारे साहेब तुमचा, तुमच्याकडे नवं hindutva आलेलं आहे, तुमचं काल परवाचं hindutva आहे शिवसेना त्या शिंदे गटामध्ये आल्यानंतर तुमचं काल परवाचं hindutva आहे, त्याच्या आधीपासून आम्ही शिवसेनेमध्ये आहोत, तुम्ही काँग्रेसमध्ये होतात. आता मला सांगा, काँग्रेसचं hindutva ह्यांनी घेतलं, वाघमारेंनी, म्हणजे ते पवित्र झाले. अशोक चव्हाणांनी घेतलं म्हणजे अशोक चव्हाण पवित्र झाले. त्यानंतर जयकुमार गोरेंनी घेतलं, जयकुमार पवित्र. म्हणजे काँग्रेस म्हणजे नेमकं काय आहे हो? मला तर एका माझ्या साध्या प्रश्नाचं उत्तर द्या म्हणजे द्याच, आणि इथेच द्या. काँग्रेस म्हणजे एक एक त्यांचं कार्यालय आहे का? त्यांतले पंखे, खुर्च्या, कपाट ही काँग्रेस आहे का? काँग्रेस म्हणजे विचार, काँग्रेस म्हणजे माणसं, काँग्रेस म्हणजे त्यांचे कार्यकर्ते, त्यांचे नेते. ते नेते तुम्हाला चालतात, त्यांना तुम्ही खासदार बनवता, मिलिंद देवरांना खासदार बनवता, अशोक चव्हाणांना खासदार बनवता, मग तो काँग्रेस तुम्ही मोठा करत नाही.
बर, ठीक आहे,
पण काँग्रेस आमच्या सोबत आली म्हणजे आम्ही काँग्रेसवादी, आम्ही हिंदुत्व विरोधी.
विचारूया आपण तुमचा प्रश्न विचारूया डॉक्टर राजू वाघमारेंना विचारूया आपण थेट. डॉक्टर राजू वाघमारे, उत्तर द्या यावर.
नम्रता, मला जरा वेळ दे बोलायला, मला कमी वेळ दिला आपण.
बोला बोला.
सगळ्यात पहिली गोष्ट, उबाठाचे जे प्रवक्ते आहेत त्यांना विचारा की hindutva आणि हिंदू धर्म याच्याबद्दल आपल्याला काय माहिती आहे, आपण कसे उत्तर देताय? अहो, आम्ही सन्मानपूर्वक शंकराचार्यांचा आदर करतो. पूर्णपणे हिंदू धर्मातले सगळ्यात सर्वोच्च पद त्यांच्याकडे आहे. आमचं पण आम्हाला पण वाईट वाटतं की ज्यावेळी शंकराचार्यांसारखे श्रेष्ठ पदावर बसलेली व्यक्ती महाराष्ट्राच्या क्षुल्लक राजकारणाच्या दलदलीमध्ये उतरली जाते आणि त्याच्याबद्दल विधानं करू शकते. मग जो पालघरचा जो प्रश्न झाला, साधू संतांवर त्यांचं जे त्यांचा जो खून झाला त्याबद्दल शंकराचार्यांनी का प्रश्न विचारले नाहीत उद्धवजींना? कारण त्यावेळी उद्धवजी मुख्यमंत्री होते, विचारायला पाहिजे होतं ना.
हम्म
हिंदू धर्माच्या साधू संतांची मर्डर झाली, तो प्रश्न विचारला नाही. त्यांनी हिंदू धर्माचं तत्वज्ञान सांगितलं नाही.
बर
मग ते महाराष्ट्राच्या राजकारणाच्या दलदलीमध्ये त्यांना उतरवण्याचं पाप जर शिवसेनेने उबाठाने स्वतःच्या फायद्यासाठी केलं असेल तर टीका तर ती होणारच ना.
हम्म
मग ती टीका सहन करावी लागेल, कारण तुम्ही उबाठाने स्वतःची प्रतिमा सुधारण्यासाठी लोकांमध्ये आम्ही हिंदुत्ववादी आहोत हे परत सांगण्यासाठी हा केलेला एक इव्हेंट होता आणि तो इव्हेंट त्यांच्यावर उलटला.
बर हम्म ठीक आहे. हम्म बर ठीक आहे. आता तो इव्हेंट होता की काय होतं, तो उलटलाय का हे येणारा काळ ठरवेल. मात्र एक नक्की आहे की धर्म ही अफूच्या गोळीसारखा त्याचा वापर होऊ शकतो, त्याचं व्यसन लागू शकतं. मात्र एक लक्षात ठेवलं पाहिजे की एखाद्या गोष्टीचं जसं व्यसन लागू शकतं तशी ती गोष्ट पचनी पडायला सुद्धा वेळ लागत नाही. पचनी पडायला म्हणजे थोड्या वेळाने त्याचे परिणाम होणं हे बंद होतं. विचारधारा आहे ही जनतेची विचारधारा, त्यामुळे एखाद्या गोष्टीचं, त्या विचारांचं, त्या भावनेचं किती एक्सप्लॉयटेशन करायचं आणि कुठे थांबायचं हे जरा राजकारण्यांनी थोडासा विचार केला पाहिजे. अन्यथा सामाजिक आम्ही असल्याचं जे काही सगळे राजकीय पक्ष सांगतात त्या सामाजिक असल्याचा त्या त्याच समाजावरती, त्याच समाजाच्या एकात्मतेवरती आपण कुठेतरी वार करतोय का, हा प्रश्न या निमित्ताने उभा राहू शकतो. या चर्चेसाठी आपल्याला सगळ्या मान्यवरांनी वेधला सगळ्यांचे आभार. आजचा धुरळा इथेच थांबलेला आहे. उद्या पुन्हा भेटूया नवीन विषयाचं. पाहत राहा pudhari news.